Uddhav Thackeray सेनेचे आमदार Bhaskar Jadhav उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्यात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या पाहणी दौऱ्यावेळी Bhaskar Jadhav अजित पवारांच्या सोबत दिसले. उद्योगमंत्री उदय सामंत देखील यावेळी त्यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. Bhaskar Jadhav आणि उदय सामंतांमध्ये संवादही झालाय. Ajit Pawar, Bhaskar Jadhav आणि उदय सामंत यांच्यामध्ये संवाद झाल्याचं त्यामुळे आता राजकीय चर्चा सुरू झाल्या. दरम्यान या भेटीचा वेगळा राजकीय अर्थ काढू नका असं अजित पवारांनी म्हटलंय.
नितीन शेठ फसाळे, त्याचबरोबर विविध सेल सेलचे.
आमदार Bhaskar Jadhav हे देखील तुमच्यासोबत होते सकाळपासून दौऱ्यामध्ये. काय
तुम्ही पत्रकार मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आज आम्ही पक्ष म्हणून तिथं गेलेलो नव्हतो. आम्ही सर एक छत्रपती संभाजी महाराजांचं एक चांगल्या प्रकारे तिथं स्मृतीस्थळ व्हावं ह्या उद्देशाने तिथं गेलेलो होतो. आणि त्याच्यावर तिथं जे लोकप्रतिनिधी येणार ना, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी त्याला वेगळं स्वरूप द्यायचं बंद करा, माझी हात जोडून विनंती आहे.
काही सूचना वगैरे केल्या का?